Trimurti printing press and Trimurti paper bag Chinchani. भारतातील नंबर 1 पेपर बॅग आता आपल्या शहरामध्ये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या shopping bag, packing bag, mobile shopping bag, gift gallery, लग्नसराई, विविध कार्यक्रमासाठी स्वतःच्या नावाच्या प्रिंटिंगसह बॅग उपलब्ध होतील. आता तुम्हाला कोल्हापूर पुण्याला जायची गरज नाही. आता तुमच्या नावाची प्रिंटिंग बॅग तुमच्या सोयीच्या दरात तुम्हाला उपलब्ध होणार. तसेच प्रिंटिंगची सर्व कामेही होणार. आमचा पत्ता Trimurti paper bag industry and Trimurti printing press, main road, Chinchani, Kadegaon, taluka Kadegaon, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9168797999.
सांगलीत उमेदवारीवरून राष्ट्रीय काँग्रेस पक्षांमध्ये आमदार विश्वजीत कदम व विशाल पाटील यांच्यात मोठा वाद झाला होता. तदनंतर प्रथमच विशाल पाटील व विश्वजीत कदम यांच्या भेटीने कार्यकर्ते रिचार्ज झाले आहेत. कदम आणि सांगलीचे पाटील कुटुंबीय जरी पाहुणे असले तरी राजकारणात ते महत्त्वाचे मानले जात नाही. सांगलीमधील काँग्रेस बैठकीतील कदम व पाटील यांचा वाद सर्वज्ञात आहे. त्यातच स्वाभिमानी शेतकरी संघटनेने विशाल पाटील यांना उमेदवारी दिल्याने राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. प्रथमच या निवडणुकीत काँग्रेस कुठेही दिसणार नाही, त्यामुळे हा वाद वाढणार की मिटणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले होते. मात्र विशाल पाटील यांनी एक पाऊल पुढे टाकत आमदार विश्वजीत कदम यांची भेट घेऊन अर्ज भरण्यासाठी विनंती केली आहे. दोघांच्या बैठकीची चर्चा सोशल मीडियावर फिरताना दिसत आहे. अर्ज भरण्यास आमदार कदम येणार की नाही हे मात्र गुलदस्त्यात आहे. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.